नॉमिनेशनबद्दल तर आपल्याकडे खूप गैरसमज आहेत. म्हणजे बऱ्याच वेळेला आम्ही प्रॅक्टिसमध्ये बघतो, आम्ही लोकांना विचारतो की तुम्ही मृत्युपत्र जेव्हा आमच्याकडे लोक विचारायला येतात मृत्युपत्र करायचं आहे, तेव्हा त्यांचं पहिलं म्हणणं असतं की आम्ही नॉमिनेशन केलेलं आहे, आम्हाला काय मृत्युपत्राची गरज आहे. पण नॉमिनी हा केवळ ट्रस्टी असतो. म्हणजे आम्ही ज्याला कायद्याच्या बाबतीत स्टॉपगॅप अरेंजमेंट म्हणतो की आपल्या मृत्यूनंतर आपलं बँक FD, खाती किंवा सोसायटीच्या बाबतीत मेंबरशिप हे ट्रान्सफर करण्यासाठी काहीतरी एक स्टॉपगॅप अरेंजमेंट पाहिजे. ती की त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट कोणी करायचा याच्याकरता नॉमिनी ही सोय केलेली आहे. पण नॉमिनी म्हणजे वारसा हक्काचा तिसरा कायदा होत नाही असं सुप्रीम कोर्टाने, आपल्या मुंबई हायकोर्टाने अनेक निकालांमध्ये स्पष्ट केलेलं आहे की नॉमिनी हा वारस किंवा मालक होऊ शकत नाही. म्हणजे आपला जो वारस असतो तो नॉमिनी होऊ शकतो, पण प्रत्येक नॉमिनी हा वारस असेलच असं नाही. म्हणजे उद्या तुम्ही जनरली आपण बघतो की 99% ऑफ the time आपण आपल्या पत्नीला, पतीला किंवा मुलांना नॉमिनी नेमतो. पण कधीतरी कितीतरी वेळाला आम्ही असंही बघतो की जर कोणी घरातल्यांचे संबंध नीट नसतील तर जो केअरटेकर असतो किंवा एक भाचा असतो त्याला पण लोक नॉमिनी नेमतात. त्यामुळे नॉमिनी हा काही मालक होऊ शकत नाही. म्हणजे मृत्यूपत्र हे नॉमिनेशनवर आणि वारसा हक्क कायद्यावर पेक्षा मृत्यूपत्र सर्वश्रेष्ठ समजलं जातं.